नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सर्वांच्या आवडीची मस्त अशी खस्ता करंजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. शिवाय करंजी तेलामध्ये फुटते किंवा ती मऊ पडते असं होऊ नये यासाठी भरपूर टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर करंजीसाठी सर्वात आधी आपल्याला सारण लागणार आहे, ते सारण तयार करून घेऊ. इथे गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवलेली आहे आणि आता यामध्ये एक मोठा चमचा मी पांढरे तीळ घेतलेले आहे. नंतर अर्धा चमचा इथे मी खसखस घेतलेली आहे. तर आता या दोघं वस्तू आपण सोबतच अगदी मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेणार आहोत. जेव्हा पारंपरिक पद्धतीने करंजी बनवली जाते तेव्हा त्यामध्ये तीळ आणि खसखस या साहित्याचा वापर केला जातो. परंतु जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे तीळ खसखस स्किप करू शकता, नाही घातले तरी चालेल. आता याबरोबरच आपल्याला काही सुके मेवे भाजून घ्यायचे आहे. तर यामध्ये मी 4-5 काजू, 4 ते 5 बदाम, 3-4 पिस्ते, 1 चमचा चारोळी आणि 1 चमचा मनुका घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य साधारण 1 मिनिट मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपण यामध्येच बारीक रवासुद्धा भाजून घेणार आहोत. तर यामध्ये 2 चमचे मी अगदी 0 नंबरचा रवा घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजून झालेलं आहे. भाजून घेतलेलं हे साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आता यामध्ये आपण खोबऱ्याचा किस भाजायचा आहे. तर इथे 2 कप मी सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेते आहे. तुम्ही इथे रेडीमेड किससुद्धा वापरून घेऊ शकता. तर हा घरातलाच सुक्या खोबऱ्याच्या वाटीला खिसून तयार करून घेतलेला किस आहे. हा मी मिक्सरमध्ये न फिरवता तसाच वापरलेला आहे. आता इथे आपण तुपाचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे हे जे करंजीचं सारण आहे हे तुम्ही 2 महिनेसुद्धा फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. आता भाजून घेतलेला खोबऱ्याचा किस परातामध्ये काढायचा आहे. खोबऱ्याचा किस भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे, खूप जास्त करपट करायचा नाही किंवा याचा रंग जास्त बदलू द्यायचा नाही. आता यामध्येच भाजून घेतलेला हा सुका मेवा, रवा हे सर्व साहित्य आपण घालून घेतलं. त्यानंतर यात अगदी थोडं मीठ घालायचं आहे, साधारण चुटकीभर मीठ घालायचं, यामुळे या सारणाला खूप छान चव येते. त्यानंतर वेलची आणि जायफळची पूड घालायची आहे. आता घालून घेतलेलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. खोबऱ्याचा किस मी आधीच मिक्सरमध्ये फिरवलेला नव्हता, तर आता व्यवस्थित भाजून घेतलाय, त्यामुळे तो मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. हाताने हलकाच दाबला तरी तो छान बारीक होतोय. इथे हाताने दाबून व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे. त्यानंतर ज्या कपाने मोजून आपण खोबऱ्याचा किस घेतलेला होता त्याच कपाने मोजून अर्धा कप एवढी मी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडी कमी अधिक करू शकता. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित थंड झाल्यावरच आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. गरम गरम असताना पिठी साखर घातली तर त्याचं पाणी सुटतं आणि हे सारण थोडेसे गोळे तयार होतात. पिठी साखरेचं प्रमाण सुद्धा जर जास्त झालं तर हे सारण करंजीमध्ये तळल्यावर कडक होतं आणि त्याचा घट्ट असा गोळा तयार होतो. त्यामुळे प्रमाणात आपल्याला पिठी साखर वापरायची आहे. आता करंजीच्या वरच्या आवरणासाठी आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. 1 कप मी इथे मैदा घेतलेला आहे आणि 2 चमचे अगदी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे यात मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता या मैद्याला आपल्याला मोहन घालायचं आहे किंवा मोहन द्यायचं आहे. त्यासाठी इथे साजूक तूप मी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता साधारण 1 ते 1.5 चमचा मी आधी तूप घातलं. आता हे तूप खूप गरम आहे त्यामुळे आपण चमच्याने असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर हाताने व्यवस्थित या मैद्याला हे तूप सोडून घ्यायचं आहे. आपण यामध्ये तूप घातलेलं आहे, रवा घातलेला आहे, त्यामुळे हे जे आवरण आहे हे मस्त असं बिस्किटासारखं खुसखुशीत तयार होतं. यात मला थोडं तूप कमी वाटलं म्हणून अजून 1 चमचा मी तूप वाढवलेलं आहे. तर इथे जवळजवळ 2 चमचे मी तूप वापरलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून थोडा घट्ट असा हा मैद्याचा गोळा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. खूप जास्त सैल करू नका आणि खूप जास्त कडकही करू नका. आता भिजवून घेतलेलं पीठ तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनटं मुरत ठेवलं तरी चालेल आणि लगेचच करंजी तयार करायला घेतली तरी चालेल. आता मी लगेचच यातला एक पेढ्याच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे. याची एक मध्यम आकाराची अशी पुरी मी लाटून घेतलेली आहे. वरच्या बाजूने मैदा किंवा गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि याची आपण आता करंजी तयार करून घेऊया. तर असे वेगवेगळ्या आकाराचे मोल्ड बाजारामध्ये मिळतात. तर या मोल्डमध्ये आपण ही पुरी अशी ठेवायची आहे. ज्या बाजूने आपण पीठ लावून घेतलेलं आहे ती बाजू खालच्या दिशेने ठेवायची आहे, म्हणजे करंजी या मोल्डमधून किंवा या साच्यामधून अगदी इझिली बाहेर निघून जाते. आता यामध्ये हे जे तयार सारण आहे हे भरायचं आहे. साधारण 2 ते 2.5 चमचे सारण व्यवस्थित भरायचं, दाबून घ्यायचं आहे. आणि आता ही जी करंजीची पुरी आहे याच्या कडांना व्यवस्थित असं पाणी लावायचं आहे. पाणी लावल्यामुळे या कडा व्यवस्थित चिकटून जातात आणि तेलामध्ये गेल्यावर त्या सुटत नाही किंवा ही करंजी तेलामध्ये फुटतही नाही. आता आपण या मैद्यामध्ये रवा घातलेला आहे, तूप घातलेलं आहे, त्यामुळे मस्त असं एक खुसखुशीत आवरण तयार होतं आणि करंजी तळल्यानंतर मऊसुद्धा पडत नाही. संपेपर्यंत अगदी ती तशीच मस्त खस्ताची खस्ताच राहते. आता व्यवस्थित हा मोल्ड असा दाबून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे आणि हळूवार अशी ही करंजी या मोल्डमधून काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता किती छान अशी ही करंजी निघालेली आहे. जर तुमच्याकडे मोल्ड नसेल तर तुम्ही पारंपरिक पद्धतीने मोल्डचा वापर न करताना सुद्धा ही करंजी भरून घेऊ शकता. आता याच पद्धतीने ही दुसरी करंजी सुद्धा मी तुम्हाला इथे भरून दाखवते आहे.
या पद्धतीने ही करंजी तुम्ही बनवाल तर अजिबात तुमची करंजी फसणार नाही किंवा तेलात फुटणारही नाही, मऊसुद्धा पडणार नाही. संपेपर्यंत ही करंजी अशीच मस्त खुसखुशीत राहील. आता इथे याच पद्धतीने अगदी सर्व करंज्या मी अशा मस्त भरून घेतलेल्या आहे आणि आता आपण या तळून घेणार आहोत. तर करंजी तळण्यासाठी इथे कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे. आता तेलामध्ये थोडा पिठाचा गोळा घालायचा आहे, हलकाच तो वर आला म्हणजे समजायचं आहे तेल इथे परफेक्ट गरम आहे. अगदी कडकडीत गरम तेलामध्ये जर तुम्ही करंजी सोडली तर तिला खूप जास्त गडद असा रंग येतो, ती वरून तळली जाते मात्र हवी तशी खुसखुशीत होत नाही. त्यामुळे अशा मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला ही करंजी अगदी लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त सुंदर असा सोनेरी रंग या करंजीला आलेला आहे. आणि आता या स्टेजला आपण ही करंजी काढून घेऊ तेलामधून. आणि तुम्ही पाहू शकता एकही करंजी इथे तेलामध्ये फुटलेली नाही, अगदी मस्त परफेक्ट तळली गेलेली आहे. तेलसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी स्वच्छ आहे. यामध्ये करंजीच्या आतलं जे सारण आहे ते निघून बाहेर आलेलं नाही. आणि आता याच पद्धतीने आपण सर्व करंज्या इथे तळून घेणार आहोत. आपण करंजीसाठी जे सारण बनवलं त्यामध्येही आपण तूप घातलेलं नाही, त्यामुळे हे करंजीचं सारण तुम्ही एकदा बनवून फ्रीजमध्ये 2 महिनेपर्यंत स्टोअर करून ठेवू शकता आणि हवी तेव्हा गरमागरम करंजी तयार करून खाऊ शकता. तुम्ही करंजीचा हा आवाज ऐकू शकता, यावरून तुम्हाला लक्षात येईल किती मस्त खस्ता अशी ही करंजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मैत्रिणींसोबत फॅमिली मेंबर्ससोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka रेसिपीला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.